नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण मस्करनीस कॉलनी दोन या ठिकाणी आहोत. या ठिकाणी अनेक महिन्यापासून पाण्याची समस्या भेडसावत आहे. नागरिकांना फक्त अधिकाऱ्यांकडनं एक सांगितलं जातं की पाणी पुरवठा सुरळीत होईल, परंतु कित्येक महिन्यापासून या ठिकाणी पाणी पुरवठा सुरळीत होत नाही. आता आपण पाहू शकता रात्रीचे दहा वाजलेले आहेत, परंतु दोन दिवस नागरिकांना अजिबात घरात पाणी नसल्यामुळे हे जे महिला वर्ग आहे ते या ठिकाणी उपस्थित आहेत. नक्की त्यांच्या काय तक्रारी आहे आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी वर्षा विक्रम पाटील, प्रथमेश फेज मस्करनीस कॉलनी.
बरं बरं, आता पाण्याची समस्या नक्की काय आहे आपल्याकडं?
आमच्याकडे पाणी येतच नाही आहे. गेलं वर्ष वर्षभर प्रॉब्लेम आहे.
किती दिवसापासून नाही? बरं
आम्ही कंटिन्यू फॉलोअप घेतो त्यांचा, पण ते काय मनावर घेतच नाही आहेत.
बरं, बाकी आज किती सोसायटीत पाणी नाही?
नगरपालिकेत वगैरे अखेर मस्करनीस टूमध्ये सगळ्यांनाच प्रॉब्लेम आहे.
समजा आता ही कॉलनी आहे पण समजा सलगपणे किती महिन्यापासून पाणी आले असं काय सांगता येईल का?
आज पण पाणी नाही.
आता ह्या महिन्यात तर अजिबात पा पंधरा दिवसमध्ये पण खूप प्रॉब्लेम होता.
बरं
कंटिन्यू अख्ख्या कॉलनीमध्ये टँकर फिरत होते.
बरं, ठीक आहे. अं, आपली ओळख सांगा, आपण काय सांगाल?
माझं नाव चारुशीला जयंत काटे. मी स्वामी रेसिडेन्सीमध्ये राहते. गेले दीड वर्ष आम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे. चा कंप्लेंट करायला गेलं की चार दिवस कसं तरी पाणी येतं, की परत पाचव्या दिवसापासून पहिले पाडे पंचावन्न. आता आठवडा झाला, थोडं थोडंसुद्धा पाणी आलेलं नाही आहे.
ओके. या ठिकाणी आणखी नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेऊयात. अं, सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
मी Navnath Shewale, Om Heights, Maskarnis colony two.
बरं.
अ, मागील एक वर्षापासून पाण्याचा असा प्रॉब्लेम आहे की पाणी येतच नाही आमच्या कॉ- सोसायटीमध्ये.
बरं,
तर आम्ही दर दिवसाला टँकर मागवतो आणि प- ब- पाण्याचे जे मीटर आहे ते जरी प पाणी नाही आलं तरी ते मीटर फिरत राहतात आणि बिल तर नगरपालिका आम्हाला देतच राहते.
मग आता टँकरचे जे पैसे आहेत ते कोण भरतंय?
त्या- सोसायटी भरते.
मग साधारण किती महिन्याला किती टँकर मागवता तुम्ही?
महिन्याला तरी अ, पंधरा सोळा टँकर होतं.
साधारण पंधरा सोळा टँकर म्हटलं तर कमीत कमी सातशे आठशे रुपयाला एक टँकर आहे.
एक दिवस आड तर होतोच.
मग जर आपण हिशोब पाहिला तर वर्षाजवळ काय टॅक्स आहे तो संपूर्ण वसूल होतोय, तरी सुद्धा नगरपालिकेला अजून जाग येत नाही. सध्या नागरिक हे भरपूर आक्रमक झालेले आहे. तर आणखी आपण नागरिक आहे त्यांच्याकडे जाणून घेऊया. अं, शंकर भाऊ बेगडे, आपण काय सांगाल?
आता मी मस्करनेस कॉलनी दोन नंबरमध्ये राहतो. तर गेले एक ते दीड महिना झाले पाणी येत नाही आहे अक्षरशः इथं, आणि इतके प्रॉब्लेम चालू आहेत की अक्षरशः नागरिक रात्री संध्याकाळी दहा वाजता लेडीज सगळे जेंट्स वगैरे इथं सगळे दहा वाजता इथं जमा झालेले आहेत की पाणी येत नाही आहे, नक्की करायचं काय?
बरं.
आता अरुण भाऊ माने आमच्यासमोर इथं आहेत, ते पण आहेत इथं, ते पण सगळ्यांना मार्गदर्शन करतात. ते संबंधित अधिकाऱ्यांना पण आम्ही फोन करून आत्ता विचारले बाबा पाण्याचं काय होईल, तर त्यांनी आम्हाला दिले आश्वासन की बाबा येत्या दोन दिवसात तुम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला जाईल. जर येत्या दोन दिवसात जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला नाही तर त्याच्यावर नागरिकच स्वतः काय करायचं ते ठरवतील आणि त्यानुसार काय कारवाई करतील त्याच्यावर.
थांब.